2 दिवसापूर्वी सर्वप्रथम रामवाडी भागामध्ये आरोपी कुणाल भंडारी नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी लाकडी दांडके घेऊन, जमाव घेऊन त्या ठिकाणी दहशत माजवली. त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण मॉब घेऊन तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये धुडगूस घातण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच पडसाद म्हणून पाईपलाईन रोडवरती एक घटना घडली. अतिशय निंदनीय आणि वाईट घटना घडली. कष्टकरी गोरगरीब मुसलमान ज्यांचा कुठल्याही काडी मात्र संबंध नाही, झोपलेल्या लोकांना काही समाजकंटकांनी जीव घेणा भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला. त्याचं सर्व काही CCTV footage समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुणाल भंडारी या व्यक्तीचा सहभाग असल्याचा त्या ठिकाणी आम्हाला त्या पहिल्या दिवसापासून कळलेलं होतं. जे फिर्यादी होते, फिर्यादीने पहिल्या दिवशी नाव सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं होतं, परंतु काही राजकीय दबावामुळे त्याचं नाव त्या ठिकाणी वगळण्यात आलं. परंतु पोलीस प्रशासनाची यंत्रणेने पुन्हा त्याची सखोल तपासणी केल्यानंतर पुन्हा त्याचं नाव आढळलं आणि आज सकाळपासून त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये. आणि आज सकाळपासून अनेक राजकीय नेते त्याला वाचवण्यासाठी, त्याला ह्या केसमधून वगळण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करताय. म्हणून आम्ही सर्व समाज बांधव, समाजामध्ये अतिशय मोठा रोष आहे, कारण की निराधार लोकांना, झोपलेल्या लोकांवरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झाला, म्हणून त्याचं शहराचं वातावरण बिघडू नये म्हणून आज आम्ही SP साहेबांकडे मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे की आपण याच्यामध्ये सखोल तपास करा, सखोल त्याच्यामध्ये त्या लोकांना न्याय देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा आणि कुठलाही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये होऊन देऊ नका, एवढी मागणी आम्ही आज सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदनाद्वारे पूर्ण समाजाच्या वतीने केलेली आहे. आणि मी अपेक्षा करतो की पोलीस प्रशासन याच्यामध्ये सखोल तपास आणि सखोल चौकशी करून त्या गोरगरीब लोकांना न्याय देतील. धन्यवाद.
उसके लिए जो है हम यहाँ आए हैं कि उस पर कार्रवाई हो. ये कुणाल भंडारी कौन है जो 4 साल से जो है वो गांव का वातावरण, शहर का वातावरण खराब कर रहा है. हर जगह रामवाड़ी का मैटर हो, गजराज नगर का मैटर हो, सावेड़ी का मैटर हो, पांढरी पुल का मैटर हो, हर जगह इसका नाम आ रहा है. तो इस पर कार्रवाई होनी चाहिए और कार्रवाई कर कर इसको जो है अंजाम तक पहुंचाना चाहिए. और ये भी हमें मालूम हुआ है कि सियासी लोगों में और पॉलिटिकल पार्टीज़ के कुछ लोग जो है उसके ही हिमायत में पुलिस स्टेशन पहुंचे और कौन-कौन पहुंचे हैं उसकी रिपोर्ट भी हमारे पास है. वक्त आने पर हम उनको बता देंगे कि तुम अन्याय की जो है वो साथ दे रहे हैं, हक का साथ नहीं दे रहे हैं. और बाद में जो है हमारे पास जब ये आएंगे तो हम उनको ये बात समझाएंगे कि तुमने अन्याय का साथ दिया है, हमारे पास वोट के लिए तुमने नहीं आना. इसलिए हम SP साहब से जो है वो अदल और इंसाफ मांगने के लिए आए, न्याय मांगने के लिए आए. अभी हमने जो है वो निवेदन दिया है और खैरे साहब ने इसकी गारंटी भी दी है कि उस पर कार्रवाई होगी. तो इसलिए समाज जो है वो इत्मीनान के साथ जा रहा है कि अभी पुलिस प्रशासन कार्रवाई करेगी और कार्रवाई कर कर जो है उसको न्याय के कटघरे में खड़े कर कर उसको सज़ा देंगे, ताकि ये गरीबों के खिलाफ जो काम हुआ है और अन्याय हुआ है इस पर उनको इंसाफ मिल जाए.